50 रुपये. आलेत का ताईकडून घेऊन जा घरी. नाव काय काकी?
माझं नाव अर्चना.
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 बघता इकडं
शिवरी आहे.
700.
700 रुपये सगळं सर्व.
सगळं.
कोलबी वगैरे आहे इकडे. बापरे, बघा चिंबोरी टोपली भरून आहे.
तर 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
किती पाहिजे?
तुम्ही रोहामधलेच का?
हो.
काय नाव तुमचं?
उषा.
उषा.
उषा रुपेश्वर तांडेल.
अच्छा अच्छा. तरी पण तुम्ही किती वर्षापासून धंदा करता?
त्यामुळे खापरे. मला इथे 20 वर्ष झाली.
20 वर्ष. बापरे. आज मार्केट कमी भरलाय म्हणजे कारण काय असेल? उपास आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मित्रांनो आपण रोहाला आलोय आणि रोहाला आई आहे, पप्पा तिकडं चाललेत. तर आज मच्छी मार्केटची मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. इकडे चिंबोरी आहेत बघा मित्रांनो. ही एवढी चिंबोरी कितीला दिली?
हे देऊ
हा,
500 आणि 400ला देऊ.
500. दररोज बसता तुम्ही इकडं?
देऊ.
500 रुपयाची एवढी चिंबोरी आहेत मित्रांनो. आपला रोहा फिश मार्केट आहे आणि कोलंबी पण आहे, खाडीची कोलंबी आहे बघा.
गाडीची कोलंबी.
कसा वाटा लावला हा?
50.
50 रुपये. आलेत का ताईकडून घेऊन जा घरी. नाव काय काकी?
माझं नाव अर्चना.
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 अर्चना ना?
अरे भाऊ नको काय
द्या आम्हाला 100ची चिंबोरी घेतात. 100ची चिंबोरी घेतली बघा, 6 भेटली आणि मोठी मोठी चिंबोरी आहेत.
चांगला दिला तुला.
आता कितीला विकणार ही सगळी?
किती भेटले?
टायगर प्रॉन्स पण आहेत बघा. टायगर प्रॉन्स कितीला दिलेत?
ती भाऊ महाग आहे.
तरी पण एक अंदाज सांगा.
ती दुसऱ्यांची आहे, 200 रुपये सांगितलं, 150ला देणार.
अच्छा अच्छा, 200 रुपयाला. शिवडे पण बघता इकडं.
शिवरी आहे. परत या भाऊ मस्त आहे, त्या माझ्याच आहे.
कितीला असेल ताई एक हा?
तो 500-700 रुपये किलोवर असतो.
500-700 रुपयाला असेल शिवडा किलो आहे. इकडे पण भरपूर चिंबोरी आहेत बघा. भांडे बिंडे आहेत बघा. भांडे महाग असतील ना काकी? कितीला दिलेत तरी?
700.
700 रुपये सगळं सर्व.
सगळं.
कोलबी वगैरे आहे इकडं. ताई कितीला दिलेत वाटा?
100 रुपये.
100 रुपये. आलेत का ताईकडून घेऊन जा. पूर्ण मच्छी मार्केट आहे ना, तो आता तुम्हाला दाखवतो आपण. चिंबोरीवाले जाम बसले तिकडं, हे बघा.
बरं काय बघतस?
घे.
बापरे, बघा चिंबोरी टोपली भरून आहे.
कोणाला दाखवतो शेटला?
युट्यूबवर जाते. इकडनं आलेत ना रोहाला का घ्या काकींकडून पण जाम आहे तिकडे चिंबोरी. ही बघा चिंबोरी, चिंबोरी चिंबोरी बघा इकडं थोडी बारीक साईज आहे. आणि इकडं बघताय मोठी मोठी कोलबी आहे ही बघा. इथं हाय नाही कोण वाटतं. चिंबोरी घेतली आता. जिताडा 2-2.5 किलोचा असेल ना बाप्पा?
जास्त.
मोठा आहे. आता काकी नाही इथं, कोणच नाही इथं. विचारलं असतं आपण कितीला आहे काय. बघा कसला मोठा साईजचा जिताडा आहे. इकडे पण चिंबोरी मोठी मोठी आहे.
50 द्या मला, जास्त नको द्या.
तुम्हाला
आहे ना. जिताडा कितीला आहे काकी हा?
तर 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो.
किती पाहिजे?
चिंबोरी घेतली आम्ही, नेक्स्ट टाइम आलो का घेऊ.
कोळबीला द्यायची जिवंत.
कोलबी पण आहे.
देऊ?
कोलबीचा कसा वाटा आहे?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. जिताडा अर्धा कट केलेला आहे.
देऊ? किती पाहिजे? 400.
रोह्यातलेच का तुम्ही? काकी आहेत बघा, काकी कडून कधी आलेत ना का मच्छी घेऊन जा इकडून. सुकी सुद्धा मच्छी भेटते इकडं. शिवडा कटिंग केलेला आहे बघा. आणि इकडं बागडे आहेत, कटले आहेत. हे माशांचं आपल्याला नाव नाही माहिती पण आहेत, त्यांना विचारू आपण. पापलेट पण आहे, कोलंबी आहे. ताई हे मासे कसले आहेत? सिल्वर पापलेट आहे. आणि हा रोहू कटला असेल बहुतेक. आरले आहे
हे ना.
हो.
हे आरल्यात.
कितीला असतील
आरले नाही ते.
मग?
मग
रहू मासा.
हो. कितीला आहेत ते दोन?
काय?
हे कितीला आहेत?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
किलो.
रोह्यातलेच ताई तुम्ही? ताई रोह्यातलेच आहेत. आलेत का ताईंकडून घेऊन जा मच्छी. ताजी ताजी मच्छी आहे इकडे बघा. प्रॉन्स वगैरे आहेत, बागडे पण आहेत.
बकेट काढायचे बाहेर पडायचं मला.
इकडे शिंगाला मासा आहे मित्रांनो, बघू शकता. शिंगाला मासा आहे ना? कुठला मासा आहे?
शिवडा शिवडा.
शिवडा मासा. पण असा शिंगाल्यासारखा दिसतोय. वेगळा शिवडा वेगळा असतो ना?
हा शिवडा.
हा हा बघा, हा शिवडा आहे.
एवढा
ताजे ताजे.
ऐक ना.
आणि इकडे कोलंबी पण आहे भरपूर. कितीला दिला एक शिवडा? एक शिवडा कितीला दिला?
500.
500 रुपये. आणि हा मासा 200 रुपये.
200.
ताईकडून घेऊन जा कधी आलेत का मच्छी. रोय मधलेत ना तुम्ही? चला येतो.
इकडं पण आहे पापलेट वगैरे आहेत. कसा वाटा दिला पापलेटचा ताई?
वाटा नाही बघू, ते पाव वरच
मग ताई तुम्हाला मागं मी आलेलो बघा, बोलो मी मच्छी मार्केटची व्हिडिओ बनवायला येतो, तेव्हा तुम्ही बोललेलात ना रविवारी, तर आता ह्या टायमाला आलोय मी व्हिडिओ बनवायला इकडं.
हम्म हम्म असा काय
तर मच्छी सध्या कमी आहे ना पावसाची?
कमी आहे.
कमी आहे. तुम्ही रोह्यामधलेच का?
हो.
काय नाव तुमचं?
उषा.
उषा.
उषा रुपेश टांगे.
अच्छा अच्छा. तुम्ही शिवडा बिवडा ठेवत नाही काय गोडा मासा? फक्त आपली मच्छी.
हा, सुरमई बिरमई सुरमई पापलेट.
तरी पण तुम्ही किती वर्षापासून धंदा करता?
मला इथे 20 वर्ष झाली.
20 वर्ष. बापरे, जाम जुने आहे. आता घेतली चिंबोरी, घेतली जरा चिंबोरी खाऊन बघूया.
हो, असू द्या.
चला येतो.
हा, या.
इकडं पण पापलेट आहेत, फंटूस आहेत आणि हे काटे बागडे आहेत, प्रॉन्स आहेत, बागडे आहेत.
दादा चष्म्याचे घालून चष्मा नंबर काढा, कुठला नंबर?
तर आजी आहेत, तर आजीना विचारूया फंटूसचा वाटा कसा आहे. आजी, हे फंटूसचा वाटा कसा आहे?
हे 25 आहे, हे 200 रुपये किलो आहे, हे पण 200 किलो आहे, हे 800 रुपये किलो आहे, हे 300 किलो आहे, हे चिवडा आहे
रोज हा कुठला मासा आहे? शिवडा आहे ना. आणि प्रॉन्स कशी दिली ती? प्रॉन्स कोळंबी.
400 रुपये.
चाल. तर आजीकडून आलेत ना कधी घेऊन जा.
येईल आता.
आता सध्या मार्केट तरी कमी आहे चालतंय, कारण मार्केटला गर्दी थोडी कमी आहे. आणि इकडे बघताय बोल्ट वगैरे आहेत, ताजी ताजी बोल्ट आहेत, भरपूर आहेत. काकी आहेत इकडं. काकी काय नाव तुमचं?
योगिता.
तर एवढी बोल्ट आता कितीला जातील तरी पण एक अंदाजे तुमच्या?
किलोवरचे आहेत ना, वजना वजन वरच्या.
असं असं ठीक आहे. आलेत का कधी काकींकडून घेऊन जा. योगिता काकी ना. चला येतो आम्ही. आज मार्केट कमी भरलाय म्हणजे कारण काय असेल? उपास आहे उद्या ना, उपवास आहे. काकींकडे पण चिंबोरी आहे तिकडं. कसा किलो दिलेत?
किलो आता वाटा 200 रुपये.
वाटा. आलेत का घेऊन जा इकडून कधीतरी बघा. चला येतो. इकडं पण आहेत फंटूस वगैरे विकतात, काकी आहेत. मार्केट थोडं कमी आहे कारण उपवासच चालू आहे. तर आता इकडं बघूया जाऊन. इकडं कटिंग चालू असेल भाऊ, बागडे वगैरे आहेत.
12 तर इथेच वाजले आपल्याला.
आणि इकडं आहे भाजी मार्केट समोरच, मच्छी मार्केटच्या समोर भाजी मार्केट आहे बघा मित्रांनो. आणि त्यासमोर मच्छी कटिंग चालू आहे आता. बागडे, जिताड्याचा डोकुल बघताय मोठा, आणि हे रावस आहेत छोटे छोटे.
व्हिडिओ करतात का काय?
हा
उद्या ये, उद्या फला भरलेला भेटेल तुला.
चालेल चालेल, येऊ उद्या पण. आज थोडा उपास आहे काय?
आज कमी, हा आज कमी आहे ना, आज थोडा कमी आहे.
कमी आहे. चालेल चालेल. तुमचं नाव काय काकी?
माझं नाव जयश्री.
नेहमी असता ना इकडं?
हा नाही,
चालेल. आलेत का कधी घेऊन जा इकडून मच्छी.
उद्या फला भरलेला भेटेल. आज जातील ना मग.
हो हो चालेल. कोलंबी आहे, मांदिला आहे.
एवढं नाही जाम किती
ताई एवढी मोठी, हो ताई एवढी मोठी कोलंबी कशी दिली?
त्याला खरेदी करून नाही घेता नाही तुला. 150.
150 रुपये. इकडं काकी आहेत बघा,
काय म्हणालात?
काकी आहेत बोल इकडं.
अरे काय झालं?
काय नाही, मच्छीची तुमची व्हिडिओ बनवायला आलोय आज.
आमची पण
हो, जाम कोलबी वगैरे आहे, छोटी छोटी मच्छी.
हा, रेणवी रेणवी मुरग्या रेणवी रेणवी मासा रावशी रेणवी.
कुठली मच्छी आहे ही? हा हा. कितीला दिला वाटा?
तो 150 रुपयाला पाव. काय नेता?
150 रुपये वाटा. आणि ही टायगर आहे, टायगरचा वाटा 200 पाव.
200 पाव.
भरपूर मच्छी आहे.
चल.
दर टायमाला असता का इकडं तुम्ही? नाव काय तुमचं
नको बाबा, माझं काय नको नाव घेऊ. मी नाही बाबा, मी नाही बाबा,
सांगा. काय ना असू द्या चला.
नको रे बाबा,
पण आम्ही कधी आलो का मच्छी घेऊन जाऊ तुमच्याकडून.
नको नको नको, माझं नाव नाही मी सांगत.
पण आम्ही मच्छी घेऊन जाऊ ना, मच्छी घेऊन जाऊ.
माझं नाव विचारते आणि त्याच्यावर टाकेल मग.
नाही टाकलं,
नको रे बाबा.
जाऊ मग, जाऊ.
हा.
काट्या बघता इकडं, मंदेला आहे, पागडे आहेत, जिताड्याचा मासा आहे.
जिताडा.
मोठी मोठी मच्छी आता सध्या तरी येत नाही ना आजी?
मोठी येत उद्या आले जर तर.
चालेल.
वार आहे ना जाम.
मंदेला मंदेला भरपूर आहेत.
बघते कोणतरी फोन लावून.
बाबा आहे तिकडं, बाबा कोलंबी निसतात. ताजी ताजी कोलंबी आहे. सोळे बनवणार का आता, काय सुकत घालणार मग?
नाही, गिराकाच्या आहे.
असं असं ठीक आहे. करू ना व्हिडिओ, चल येतो. आणि इकडं भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट एकत्र आहे मित्रांनो, बघू शकता. हा मच्छी मार्केट आहे आणि हा भाजी मार्केट आहे. भाजी मार्केटला फुल गर्दी आहे आज, बघू शकता. आपण मागच्या टायमाला व्हिडिओ बनवलेली भाजी मार्केटची इकडं आणि रोहामध्येच, प्रॉपर रोहामध्ये आपण आहोत. तर मित्रांनो, जेवढा झाला तेवढा आपण मच्छी मार्केट तुम्हाला आपण दाखवलेला आहे. कारण या टायमाला तर मच्छी मार्केट थोडा कमी आहे. शुक्रवार रविवारी भरतो असं कदाचित ते बोलतात इकडं. आणि भरपूर वर्ष हा जुना मार्केट आहे. तर आजची मित्रांनो व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोणी मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.